लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने दिलेल्या नियमानुसार आचारसंहितेचे कोणत्या प्रकारे उल्लंघन होऊ नये यासाठी अमरावती यवतमाळ राज्य महामार्गावर शिवणी रसुलापुर येथील लाल बहादूर विद्यालयाजवळ स्थिर सर्वेक्षण पथकाद्वारे रस्त्यावर गतिरोधक लोखंडी कठडे लावण्यात आले व राहण्यासाठी तंबू उभारण्यात आलेला आहे. पथकात महसूल विभागाचे कर्मचारी, पोलीस दलांचे कर्मचारी व गृहरक्षक दलाचे कर्मचारी दिवसरात्र उन्हातान्हात आपले कर्तव्य बजावत आहेत. पथकाद्वारे यवतमाळ, नागपूर, मुंबई व समृद्धी महामार्गे अमरावतीकडे जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जात आहे. प्रथम वाहनाला थांबवून रस्त्याच्या कडेला लावून वाहन क्रमांकाची नोंद करण्यात येते. वाहनाची आतून बाहेरून तपासणी करून या सर्व प्रक्रियेची चलचित्रफीत बनविण्यात येत आहे. वाहनात कोणत्याही प्रकारची नियमाव्यतिरिक्त रोख रक्कम, मद्य, शस्त्र, स्फोटके, प्रचार साहित्य याची वाहतूक तर होत नाही याची पथकाद्वारे दक्षता घेण्यात येत आहे. पथक प्रमुख श्री लक्ष्मण खाडरे साहेब यांनी वाहनधारकांना निवडणूक आयोगाने दिलेल्या नियमांचे पालन करा, नियमानुसार रोख रकमेची वाहतूक करा व पथकाकडून होणारी कारवाई टाळा, प्रशासनाला सहकार्य करा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने केले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता शिवणी रसुलापुर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
स्थिर सर्वेक्षण पथक अ, शि- शिंगणापूर चौफुली येथे जो अ, तंबू उभारलेला आहे, या तंबूमध्ये एक पथक निर्माण करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने समृद्धी महामार्गावरून किंवा यवतमाळकडून अमरावतीकडे जाणाऱ्या गाड्यांची तपासणी करण्याचं कार्य सुरू आहे. निवडणूक आयोगाची आचारसंहिता लागल्या तारखेपासून अ, आपल्या मतदारसंघाची म्हणजे वर्धा मतदारसंघाची निवडणूक सव्वीस एप्रिलपर्यंत आहे, तोपर्यंत ही कारवाई सतत रात्रंदिवस होणार आहे. रात्रपाळीसाठी वेगळं पथक नेमण्यात आलेलं असून अ, दिवसपाळीसाठी वेगळं पथक नेमण्यात आलेलं आहे. दिवसपाळीसाठी मी लक्ष्मण खाचर पथक प्रमुख म्हणून कार्यरत आहे. या संबंधात मी सांगू इच्छितो की अ, जे काही वाहनं अमरावतीकडे येणार आहेत त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये जर अ, राजकीय नेता किंवा त्याचा प्रतिनिधी असेल त्यांच्याकडे पन्नास हजारापर्यंतची रक्कम चालेल, पण पन्नास हजाराच्या वर असेल तर त्याला समाधानकारक उत्तर जर नाही मिळाल्यास ती रक्कम जप्त करण्यात येते. तसेच दहा हजारपेक्षा जास्त रकमेची भेटवस्तू त्यामध्ये नको. अनधिकृतरित्या प्रचार साहित्य अ, गाडीमध्ये असेल तर ते सुद्धा जप्त करण्यात येणार आहे. त्या त्याचसोबत स्फोटके, मद्य आदी पदार्थ अनधिकृतरित्या असतील तर त्याचंसुद्धा इथे तपासणीच्या वेळी आढळून आल्यास ते सुद्धा जप्त करण्याची कारवाई करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश आहेत.
ह्याचप्रमाणे जर पक्षाचा पक्षाचा प्रतिनिधी असेल आणि त्या पक्षाच्या प्रतिनिधीकडे एक लाख रुपयापर्यंतची रक्कम असेल आणि त्यांच्या कोषाध्यक्षाने दिलेली पावती असेल तर ती रक्कम येथे जप्त करण्यात येणार नाही. ह्या संबंधाने मी सांगू इच्छितो की प्रत्येक वाहन चालकाने आणि वाहन धारकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जी काही रक्कम जर नेत असाल तर त्या संबंधात त्या संबंधात समाधानकारक उत्तर देण्यासाठी अधिकृत पुराव्यानिशी गेल्यास गेल्यास त्याच्यामध्ये कोणतीही अडचण इथे येणार नाही. या संबंधामध्ये कालच एक प्रकरणामध्ये लक्षात आलं की दुचाकी वाहनावर दोन इतर प्रवासी बसले होते. त्याची तपासणी केली असता अनधिकृतरित्या साहित्य आढळल्याने पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं कोणाला जर आपण वाहनावर बसून घेत असेल तर आपण त्याची खात्री करावी की तो व्यक्ती अशा कोणत्याही अवैध प्रकारामध्ये वाहतूक करत नाही आहे. याची खात्री केल्यानंतरच केली तर कोणत्याही वाहनधारकाला किंवा चालकाला वाहन चालवताना कोणती अडचण येणार नाही.